नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाच हजाराची रोकड व सोने चांदीचे दागिने असलेली बॅग पोलिसात जाऊन केली परत. सामाजिक कार्यकर्ते राजूभाई सलाते, अशोक मिचे व शकीलभाई मुजावर यांचा प्रामाणिकपणा. पवित्र रमजान महिन्यात सापडलेली बॅग परत करणे सामाजिकदृष्ट्या पुण्यकर्म. सांगली जिल्ह्याच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथील रहिवासी असलेल्या काजल चौगले व त्यांचे पती रुकडी येथे देवदर्शनासाठी जात असताना वड्डी म्हैसाळ महामार्गावर त्यांची बॅग हरवली. ती बॅग सामाजिक कार्यकर्ते व शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे धारकरी राजूभाई सलाते व अशोक मिचे, शकील भाई मुजावर यांना सापडली. सापडलेली बॅग मंगळवार दिनांक चार मार्च रोजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी बळीराम पवार यांच्यासमोर म्हैसाळ येथे सुपूर्द करण्यात आली. त्या बॅगमध्ये सोने, चांदी, रोख रक्कम होती, ती परत करण्यात आली. यावेळी काजल चौगले व त्यांचे पती यांनी सर्वांचे आभार मानले. टीव्ही न्यूज मराठीचे आमचे म्हैसाळ प्रतिनिधी रमजान कुटवाडे यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात राजूभाई सलाते यांनी यावेळी काय म्हणाले ते.
राजू सलाते, विजयनगरचा एक रहिवासी, सामाजिक कार्यकर्ता. परवा मी अंकली उकून मिरजेकडे येताना मला एक बेवारस अ, स्थितीत एक बॅग आढळली. त्या बॅगेमध्ये रोख रक्कम व सोने चांदीचे दागिने होते. मी एकशे बारा नंबरला फोन करून अ, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे साहेब बळीराम पवार यांना ती बॅग सुपूर्द केली व त्या ठिकाणी मी एक अर्ज दिला. आज त्या बॅगेचा शोध घेत असताना कवठेमहांकाळचे चौगुले कुटुंबीयांना ती बॅग पवार साहेब यांच्या माध्यमातून सुपूर्द करण्यात आली व जेवढे साहित्य त्या बॅगेमध्ये ते सगळे त्यांना परत करण्यात आले. या गोष्टीचा मला आनंद वाटतो. तसेच अ, बळीराम पवार साहेबांनी याबद्दल जी अ, अ, हे घेतली, मा- माहिती घेऊन जे अ, त्यांचं त्यांच्याकडून जे चांगलं काम झालं त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
केला. दुपारी एक वाजता दरम्यान चौगुले कुटुंब हे रुकडीवरनं मिरजेकडे येत होते, तर त्यांची बॅग रस्त्यामध्ये कुठेतरी ब- ठेवली गेली विसरून. तर ती बॅगेचा आम्ही शोध घेतला, व्हॉट्सअपला वगैरे टाकलं. तर ते आज अ, राजूभाऊ सलाते यांच्या माध्यमातून ते कुची त्या शेतकऱ्यामार्फत अ, निरोप मिळाला आणि ते चौगुले कुटुंब इथं आज आलेलं आहे. त्यांची बॅग, त्यांना सोनं, त्यांचे काही दागिने होते, थोडे पैसे होते, ते त्यांना आज वापस केलेलं आहे. त्यांना बॅग दिलेली आहे. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.